नमस्कार मंडळींनो, श्री स्वामी समर्थ. तर आता वाजलेले संध्याकाळचे 7. तर आज माझ्या मुलांना खायचा होता फ्राईड राईस. तर माझा मुलगा म्हटलं, आज मला फ्राईड राईस खायचा आहे, फ्राईड राईस बनवतो. मी इकडं घेतले बासमती तांदूळ, अर्धा तास भिजवून घेतले त्यांना व्यवस्थित मस्त. इकडे घेतलं टॅमॅटो, फ्लावर, कांदा, हिरवी मिरची, शिमला मिरची, कॅबेज, सगळं जे तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असेल ते टाकू शकता तुम्ही. असं काही नाही आहे की हेच टाकायचं तेच टाकायचं. आणि मी इकडं भाज्या थोड्या बॉईल करून घेतल्या आहे आणि इकडं भात पण मस्त असा बॉईल करून घेतला होता. जास्त नाही शिजवायचा त्याला, नॉर्मलच शिजवायचा, काही नाही. आणि मग असं मस्त सगळं फ्राय करून घेतलं, जे भाज्या होत्या ते, कांदा, टॅमॅटो, मिरची, त्याच्यात नंतर बॉईल केलेल्या भाज्या फ्राय केल्या व्यवस्थित तेलात मस्त अशा चांगल्या 10-15 मिनटं तेलात फ्राय होऊ द्यायच्या, म्हणजे खूप छान होतात. म्हणजे थोडं त्यांना असं हे येतं ना, एक वेगळाच टेक्चर येतो, छान लागतं. त्याच्यानंतर फ्राईड राईस मसाला टाकला, थोडी मिरची पावडर टाकली आणि त्याच्यानंतर मस्त असं फ्राय करून घेतलं. मग त्याच्यानंतर त्याच्यात जो बॉईल केलेला भात होता तो राईस टाकला. राईस टाकून मग तुमच्याकडे सोया सॉस किंवा शेजवान चटणी असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. म्हणजे याला बाहेरच्या हॉटेलसारखी टेस्ट येते. मस्त कोथिंबीरने गार्निशिंग करून बघा किती छान झाला असा फ्राईड राईस हॉटेलसारखा.